आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी.
सोलापूर जनता सहकारी बँकेच्या सन्माननीय सभासद, खातेदार, ठेवीदार व हीतचिंतकांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. बँकेची ठळक वैशिष्ट्ये: इंडिव्हिज्युअल लोन एक्सपोजर लिमिट रुपये 27 कोटी, ग्रुप लोन एक्सपोजर लिमिट रुपये 45 कोटी, गृहकर्ज मर्यादा 2 कोटी. DICGC premium bank नियमितपणे भरते. शासनाच्या सर्व व्याज परतावा योजना सर्व शाखेत उपलब्ध. मोबाईल बँकिंग सुद्धा लवकरच सुरू होत आहे. तसेच हिरत कर्ज योजना, कर्ज रुपये 70 लाख पर्यंत 9.7% उपलब्ध. वाहन व गृहकर्जास जामीनदाराची आवश्यकता नाही. आजच भेट द्या सोलापूर जनता सहकारी bank limited, multistate cooperative bank.
उजेडात न्हाल्या ग, घरा संग झोपड्या बी उजळून गेल्या ग.
तेल नाही, तूप नाही, पणतीमध्ये पाणी ग. ज्योती.